संकल्प आणि दृढनिश्चयाच्या बळावर प्रत्येक कार्य सिद्ध होते. असंच काहीतरी करून दाखवलं आहे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी. पाण्याच्या प्रत्येक थेंबाचे जतन करण्याचा संकल्प पूर्ण करताना मोहन सरकारने जलगंगा संवर्धन अभियान प्रभावीपणे राबवलं आणि त्याचे सकारात्मक परिणाम आता दिसू लागले आहेत. अभियानाच्या केवळ पहिल्याच महिन्यात आठसार वंदिसो दोन जलसाठ्यांचं संरक्षण करण्यात आलं, तीनशे एकचाळीस सा एकाहत्तर विहिरींचं रिचार्जिंग करण्यात आलं आणि नऊशे बत्तीस अमृत सरोवरांचे संवर्धन आणि संरक्षण करण्यात आलं. हे आकडे फक्त एक झलक आहेत. हा अभियान केवळ जलस्रोतांचे आरोग्य सुधारण्याचा नाही, तर निसर्गाशी जोडलेली भावना प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आहे. मोहन यादव यांचे प्रयत्न हे दाखवतात की ज्या निष्ठा आणि गंभीरतेने पाण्याच्या प्रत्येक थेंबाचे जतन केले जात आहे, त्या जोरावर तो दिवस दूर नाही जेव्हा मध्य प्रदेश केवळ देशातच नाही, तर संपूर्ण जगात जलसंवर्धनाच्या क्षेत्रात ओळखला जाईल.